नमस्कार, मी अजय वसंत गोंदावळे, प्रभाग क्रमांक नऊचा शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार. आमची निशाणी आहे धनुष्यबाण आणि धनुष्यबाण हा धनुष्यबाणासारखाच फास्ट चाललेला आहे. आता अंतिम टप्प्यात निवडणूक आलेली आहे आणि अंतिम टप्प्यात त्या निवडणुकीत माझ्या मागे जो महिलांचा घोळका दिसतो आहे, ह्या महिलांचा घोळका आपल्या लाडक्या भावाच्या मिटिंगसाठी जाण्यासाठी आहे. लाडकी बहीण योजना ही जी शिंदे साहेबांनी जी सुरू केलेली आहे, याचा लाभ ज्या महाराष्ट्रातल्या अनेक महिलांना झाला आहे, त्या सर्व महिला त्या आपल्या भावाला भेटण्यासाठी स सज्ज झालेल्या आहेत. आणि आज रोजी या मिटिंगच्या अंतिम टप्प्यात, मतदानाच्या अंतिम टप्प्यात सर्वजण या सहभागी झालेले आहेत. आणि आता आम्ही शिंदे साहेबांच्या मिटिंगसाठी जात आहोत सर्वजण. एकंदरीत बघितलं तर एक वातावरण चांगलं आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये विजय आमचा निश्चित आहे. आणि मी अजय वसंत गोंदावळे व माझ्यासोबत सौ पूजा आरवारी या आम्ही दोघजण निवडणुकीच्या रिंगणात आहे. आणि अशा वेळी लोकांनी जो आशीर्वाद दिला आहे, या आशीर्वादामुळेच आम्ही आज या टप्प्यापर्यंत पोचलो, चांगल्या मार्गाने पोचलो. एक भक्कम अशी आघाडी आम्ही घेणार आणि दीपकभाईंचे असू दे, पर्यायाने संजू परब यांचे असू दे, आम्ही महाराष्ट्रात शिंदेसाहेबांचे असू दे, आम्ही महाराष्ट्रात संपूर्ण त्यांना साथ देणार आहोत. आणि एकंदरीत चांगलं वातावरण आहे, विजय आमचा निश्चित आहे.
प्रभाग नऊची शिवसेनेचे अधिकृत उमेदवार. आता निवडणुकीत निशाणी आमची धनुष्यबाण आहे. निवडणुकीच्या अंतिम प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्या पाठी जी गर्दी आहे त्याच्यावरूनच समजू शकतं की विजय आमचा नक्कीच आहे.